खासदार म्हणून निवडून या मराठा आरक्षणाच्या ह्याच्यामुळेच मुद्द्यामुळे आलेत ना.
कारण मराठा समाजानं त्यांना भरभरून काय दिलेलं आहे आणि याच्यापुढे मग मराठा समाजही त्यांना दाखवून देईल की हे असं जर तुम्ही चुकीचं आणि समाजामध्ये दोफळी निर्माण करत असाल
चेंजेस झालाय ना, त्यांच्या वागण्या बोलण्यातच चेंज झाला ना. उघड उघड आहे की
तर ह्याचा तुम्हाला परिणाम भोगावे लागतील लवकरच.
पंकजा ताईला पाळलं नाही का बजरंग बाप्पानी? तिथं मराठा म- जरांगे फॅक्टरी सरकार ना.
ते ह्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे निवडून आले. त्यांचं कार्य खरंच शून्य आहे, शून्य आहे, शाश्वत विकास नाहीये त्यांचा.
दादा असं का बोलले आम्हाला माहिती नाही. त्यांना माहिती असून देखील त्यांनी पन्नास टक्केच्या वरची मागणी का केली, ते चुकीचं आहे मागणी त्यांनी करणं. त्यांचा निषेध करत केलेला आहे सर्व मराठा समाजाने. आणि पन्नास टक्केच्या आतूनच आणि ते पण ओबीसी मधूनच आपल्याला मराठा आरक्षण हवं आहे, हेच मनोज जरांगे पाटलाची पहिल्या सुरुवातीपासून मागणी आहे. आणि ही मागणी त्यांना खासदार साहेबाला माहिती असताना देखील त्यांनी पन्नास टक्केच्या वरचा घाट कशासाठी घातलाय आणि सध्या जे वातावरण बिघडवलंय ते का बिघडवलंय आम्हाला लक्षात आलेलं नाही त्याच्यामध्ये. पण त्यांनी ते करू नये, कारण मराठा समाजानं त्यांना भरभरून काय दिलेलं आहे आणि याच्यापुढे मग मराठा समाजही त्यांना दाखवून देईल की हे असं जर तुम्ही चुकीचं आणि समाजामध्ये दोफळी निर्माण करत असाल तर ह्याचा तुम्हाला परिणाम भोगावे लागतील लवकरच. आपल्याला माहिती असून जरी समाजाची आपण दिशाभूल करत असाल तर ह्याचा अर्थ तेच आहे की की समाजाच्या माती कालवण्याचं काम ही करत आहेत ना. त्यांचा जाहीर निषेध मराठा समाज करतच आहे ना रोज. आज ते गरज नसताना ते बोललेले आहेत. त्यांना वाटू वगैरे न वाटू, पण समाज तर सांगतो ना, आज सव्वा तीन लाखाची लीड देणं म्हणजे हे परिवर्तनाची लाट होती ना. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असे किती ठिकाणी घडलेत ना, बीड असेल, जालना असेल, हे जिल्हे उघड दिलेत ना, तर तोच एक धाराशिव जिल्हा आहे तिथं मराठा समाज सगळ्यात जास्त आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये.
तर मी एक दलित आहे, पण एक माझं मत असं आहे की खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे. कारण का मराठा समाजात आता सगळेच श्रीमंत नाहीत आणि भरपूर त्यांच्यात बी गुणवत्ता असून सुद्धा त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. आम्हा पैसे भरावे लागतात, कशालाही पैशाचं म्हणजे भरावं लागतं ना. आता गरीब आहेत मराठ्यांची मुलं, काय माझे मित्र आहेत का नोकरी वाचून वंचित आहेत, पण त्यांना नोकऱ्या मिळालेल्या नाही. त्यामुळं आता वरचीवर समाज दुबळा होत गेला की हो. आणि मराठा समाजाला खरंच प्रामुख्याने आरक्षण मिळावं. आणि निवडून आलंय ती मराठ्यांमुळे, त्याला काय आहे का म्हणजे आपण बोलू नाही तसं, खासदार आहेत सन्मान्य, पण ही खासदार सन्मान्य खासदार ओमदादांचं हे चुकीचं स्टेटमेंट आहे. आणि हे ते त्यांनी जे लावलंय का त्यांना वाटत असेल की मी साडेतीन लाख मतानं सव्वा तीन लाख मतानं निवडून आलोय, त्यामुळे काय तसं नसतंय लोकशाहीत. आणि ते मराठा समाज त्या ह्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे निवडून आले. त्यांचं कार्य खरंच शून्य आहे, शून्य आहे, शाश्वत विकास नाहीये त्यांचा. माणसाचा आर्थिक, सामाजिक, शारीरिक विकास व्हायला पाहिजे. त्या खासदाराकडनं काहीतरी असं काहीतरी काम व्हायला पाहिजे ना. भले फोन उचलला ही काय ही म्हणजे लय मोठी बाब नाही, आणि उचलला म्हणजे काय ही झालं नाही. ते शेवटी प्रत्येक जण उचलतोच की हो फोन, पण त्याचा इश्यू करणं, काहीतरी घाणेरडे आरोप करणं हे असं चुकीचं आहे की. आता आता मला सांगा, ही सन्माननीय ओमदादा खासदार म्हणून निवडून या मराठा आरक्षणाच्या ह्याच्यामुळेच मुद्द्यामुळे आलेत ना.
भाजपच्या विरोधात रोष होता म्हणा मराठ्यांच्या विरोधात. अहो ह्या देवेंद्र फडणवीसने तीन वेळेस मराठ्यांना आरक्षण दिलं. ह्या बामणांनी, ह्या ब्राह्मण समाजाच्या नेत्यानं मराठा समाजाला आरक्षण दिलं. आणि ह्यांचे नेते आता नाहीत का? मराठा समाजाचे नेते नाहीत का? आता प्रत्येक नेत्याला दलित, आता मला चर्मकार समाजाचा आहेत आमचे बी नेते, आम्ही लांब लांब असते, आम्ही त्यांचं नाव घेतो. आज मला सांगा, मराठा समाज पवार साहेब आहेत, अजित दादा आहेत, हे काँग्रेसचे विलासराव गेले स्वर्गीय, किती मोठे मोठे नेते होऊन गेले, काय ह्यांना काय करता आलं नाही का? चेंजेस झालं ना त्यांच्या वागण्या बोलण्यातच चेंज झाला ना, लय उघड उघड आहे की. आणि मला सांग, आज मी दलिताचा मी सांगतो तुम्हाला सगळ्यात महत्वाचा फॅक्टर, आज जर मला समजा साठ पासष्ट टक्के असलं तर मी एखाद्या शाळेवर मुख्याध्यापक म्हणून लागू शकतो, आणि मग ओपन मधला जर असला तर पंच्याण्णव टक्केवाला त्या शाळेवर शिपाई लागतो. हे कसला न्याय आहे मला सांगा बरं? चुकीचं आहे नाही हे, नाही सगळं चुकीचं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे खरंच काळाची गरज आहे.
आणि टिकणारं आरक्षण jarange patil म्हणतात राज्य सरकारमधून भेटेल, त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. खासदारांनी त्यांनी मराठ्यांच्या जीवावर निवडून आलेले आहेत. आमचे धाराशिवचे खासदार त्यांनी मराठ्यांच्या म, जसे jarange patil म्हणले तसे मराठ्याच्या अनात माती कालवू नये त्यांनी, कारण अं, त्यांना म- सगळं सर्व मराठ्यांना माहित आहे कोणत्या ह्याच्यावर निवडून आले ती, का त्यांच्या टामी जॅकवर आलेत निवडून, ते मराठ्यांच्याच अं, जीवावर निवडून आले ते. त्यांनी मराठ्यांना साथ द्यायची नसली तर नका देऊ, पण विरोधात तरी वागू नये असे आमचे. आता आमचे jarange patil म्हणतात राज्य सरकारतून आम्हाला आरक्षण पाहिजे, तर आता खासदारांनी निवडून यायच्या आधी वेगळं बोलले आणि निवडून आल्यानंतर केंद्रात वेगळं बोलले, त्याचा आम्ही निषेध केला ना. ते वर- वरिष्ठ नेते मराठा ओबीसी तीड निर्माण करतात करण्याचा प्रयत्न करतात, करायला लागले. पंकजाताईला पाळलं नाही का बजरंग बाप्पाने? तिथं मराठा जरांगे फॅक्टरी चालला ना.